खुर्द, पारनेर हद्द, साकूर, भास्करवाडी आणि डोळासणा ते शेंडेवाडी, त्याचप्रमाणे साकूर बिरेवाडी ते बिरेवाडी फाटा आशू रोड या रस्त्यासंदर्भात साधारणपणे मी एक ते दीड वर्षापासून या कार्यालयाशी संप संपर्क करीत आहे, परंतु या कार्यालयाकडून मला कोणत्याही प्रकारची मदत मिळत नाही. मी आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या कार्यालयास पंधरा ऑगस्ट रोजी या ठिकाणी उपोषणाचा इशारा दिला होता. त्यावेळेस सदर कार्यालयाने मला तीन महिन्यात तुमचं काम पूर्ण करून देऊ असे आश्वासन दिले आणि अद्यापही कोणत्याही रस्त्याचं काम केलेलं नाही. सदर रस्त्यांची कामं होत नाही. सदर रस्त्यावरून येणारी जाणारी मुलं असतील आणि शाळेतील मुलं असतील, ह्या सर्व लोकांना मोटरसायकलवरून प आणि लोकांचा मोटरसायकलवरून पडून परत अपघात झाले. या रस्त्याचे देखभाल दुरुस्तीसाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने पैसे दिलेले आहेत, परंतु ते होत नाही. आणि गेले सहा महिन्यापूर्वी नामदेव नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांनी बिरेवाडी रस्त्याचे उद्घाटन केले. साधारणपणे साडेपाच कोटी रुपयाचं ते काम आहे आणि त्या कामाची निवेदना मंजूर होऊनही सदर रस्त्याचे काम होत नाही. सदर रस्ता हा साकूर आशू शिरपूर जाणारा रस्त्याला जवळचा मार्ग आहे आणि फार मोठी वाहतूक आहे, तरीही त्या रस्त्याला वर्क ऑर्डर भेटत नाही. त्याचप्रमाणे जांब जांबूत बुद्रुक, जांबूत खुर्द ते पारनेर हद्द असा हा रस्ता नगर कल्याण रोडवरून संगमनेरला जाण्यासाठी हा महत्त्वाचा मार्ग आहे आणि त्यावरही आज अक्षरशः जा जाण्या येण्यासाठी मोठी वर्दळ आहे. परंतु मुख्यमंत्री सडक योजनेतून जे काम झालं त्या कामाच्या माध्यमातून कमीत कमी डबल गाडी पास होईल असा रस्ता ते होणे आवश्यक होता, परंतु त्या ठिकाणी आज सिंगल गाडीही पास होत नाही आणि साधारणपणे दोन दोन तीन तीन फुटाचे असे खोल खड्डे त्या ठिकाणी पडलेले आहेत. वारंवार तक्रार करूनही त्याच्याकडे दखल घेतली नाही. मी वीस तारखेपासून या कार्यालयास पत्रव्यवहार केला, परंतु यांनी मला कोणतेही उत्तर दिले नाही. म्हणून आज एक तारखेला मी सकाळपासून या ठिकाणी उपोषणाला बसलो आहे.